लोकनेते माणिकरावजी गावित महाविद्यालयातील मयत कर्मचाऱ्यांच्या वारसानाला संस्था अध्यक्ष भरत गावितांच्या प्रयत्नांनी पन्नास लक्ष विम्याचा धनादेश सुपूर्द नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील लोकनेते माणिकरावजी गावित महाविद्यालयातील मयत कर्मचारी यांचे वारसदार यांना संस्थेचे अध्यक्ष भरत माणिकराव गावित यांच्या हस्ते पन्नास लाख रुपये विम्याचा धनादेश सुपूर्द करण्यात आला विसरवाडी येथील लोकनेते माणिकरावजी गावित महाविद्यालयाच्या सभागृहात हा कार्यक्रम पार पडला यावेळी संस्थेचे अध्यक्ष भरत माणिकराव गावित महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉ जयश्री गावित उपप्राचार्य डॉ बाबू गावित प्राचार्य नंदलाल अहिराव पर्यवेक्षक कैलास नेहाडदे स्वर्गीय हेमलता वडवी प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सीमा पाटील प्राध्यापकवर्ग उपस्थित होते येथील विसरवाडी एज्युकेशन सोसायटीचे लोकनेते माणिकरावजी गावित महाविद्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी नवापूर येथील एका बँकेत विमा उतरवला होता या संस्थेचे कर्मचारी भगवान रामचंद्र गिरासे यांनी देखील विमा उतरवला होता मात्र दोन वर्षांपूर्वी त्यांचे अकस्मात निधन झाले त्यांच्या निधनानंतर त्यांची विम्याची रक्कम त्यांच्या वारसांना मिळण्यासाठी फारच अडचणी येत होत्या मात्र ही विम्याची रक्कम मिळवून देण्यासाठी विसरवाडी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष भरत माणिकराव गावित यांनी पुढाकार घेऊन व सर्व पाठपुरावा करून विम्याची रक्कम मयताच्या वारसांना मिळावी यासाठी व्यक्तिगत प्रयत्न केले अखेर भरत गावित यांच्या प्रयत्नांना यश आले व त्यांनी कायदेशीर लढाई लढून मयत भगवान रामचंद्र गिरासे यांच्या पत्नी योगेश्वरी भगवान गिरासे व त्यांचे अपत्यांना पन्नास लाख रुपये एवढी भरघोस विम्याची रक्कम मिळवून दिली मयत भगवान गिरासे यांच्या पश्चात पत्नी एक मुलगा एक मुलगी असा परिवार आहे या मुलांचे पालन पोषण व शिक्षण करणे त्यांना फारच संघर्षपूर्ण झाले होते अशात भरतभाऊ गावित यांनी त्यांना मिळवून दिलेल्या विम्याच्या रकमेबाबत त्यांनी भरतभाऊ गावित यांचे आभार मानले त्याचप्रमाणे ऍडव्होकेट देसाई महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक वर्ग शिक्षकेतर कर्मचारी यांचे त्यांनी आभार मानले यावेळी भरत गावित महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर जयश्री गावित यांनी मनोगत व्यक्त केले संस्थेनेही ठरवलं किंवा हा एक आपला परिवार आहे आणि परिवाराच्या याच्यात दुर्दैवाने पूर्ण कशी अशी घटना घडू नये पण पुढचं हित बघून आपण सर्वांनी त्या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सर्वांना खातं उघडण्याची परवानगी या संस्थेने दिली म्हणजे दैनंदिन व्यवहार हा त्यांचा तिथून होणार तिथून त्यांचे पगार वगैरे त्यांचे नेतील किंवा त्यांना ने काही अडचणी असतील तर त्या बँक ऑफ महाराष्ट्रामार्फत त्यांना मिळतील आणि इथून वीस किलोमीटर ही बँक ऑफ महाराष्ट्र आहे आणि आपली शाळा आहे कॉलेज आहे वीस किलोमीटर विस्तार विसरवाडीवर आहे पण व्यवहार कसा का आणि दुर्दैवाने आपला एक कर्मचारी भगवान त्याचे वडील हे माणिकराव दादांचे स्वीय सहायक होते रामचंद्र निरासे आणि त्यांनी मालिकराव दादाची खूप सेवा केली तसंच त्यांच्या सेवेमुळे दादा की त्यांच्या संस्थेचा आपला कर्मचारी होता भगवान रामचंद्र गेलास गेल्या चार वर्षात चार वर्षापूर्वी त्याचं दुसरं निधन झालं आणि कुठंतरी त्याच्या परिवारालाही पोकळी निर्माण झाली आणि आधी ती पोकळी आहे ती भविष्यात कधी न भरून यांना पोकळी आहे पण जेव्हा त्या लहान मुलांकडे बघितलं तेव्हा नक्कीच वाटलं की कुठंतरी आपल्याला यांना मदत करावी लागेल आणि त्या हिशोबाने हे सगळं आपण संस्था एकत्र झाली आणि संस्थेने सर्व की नाही यांना शेवटपर्यंत मदत करायची बँक ऑफ महाराष्ट्राचा मॅनेजरांचा फोन होता आणि त्यांनी सांगितलं की एक स्कीम आहे जर तुमच्या शाळेतील स्टॉक हा जर पूर्णपणे आमच्या बँकेमध्ये खातं उघडेल तर आम्ही त्यांना महाराष्ट्र बँकेच्या याच्या स्कीमनुसार जर समजा अपघाती कोणाचा दुर्दैवाने मृत्यू झाला तर त्यांच्या परिवारांना आम्ही पन्नास लाख रुपये इन्शुरन्स त्याच्यामध्ये त्यांनी जो ॲड मित्र त्यांच्याशी आम्ही चर्चा केली त्यांनी म्हटलं भरतभाई आपण नक्कीच यांना न्याय मिळवून देऊ आणि जेवढी लवकरात लवकर अकर मिळेल ते यांना मिळवण्याचा प्रयत्न करू जेव्हा भगवानची मुलं बघितले दोघे एकदम लहान मुलगी मुलगा दोघेही लहान यांचं पुढचं कसं होईल त्या उद्देशाने आपण त्यांना सर्वात परी मदत केली अजी वाटतं पण काही ज्या गोष्टी असतात त्या आपल्या हातात असतात परमेश्वराच्या हातात असतात पण आज जे पण झालं त्यांच्या कुटुंबाला एक आधार झाला दोन्ही मुलं लहान आहेत दोन्ही मुलांना शिक्षणाचा खर्च येईल मोठी मुलींच्या लग्नासाठी काही रक्कम त्यांचा परिवार ठेवेल आम्ही खूपच नियोजन ते करतील आणि येणाऱ्या दिवसामध्ये अनुकंपा तत्वावर सुद्धा या ठिकाणी त्यांची जागा ही कॉलेजच्या मार्फत विद्यापीठाच्या मार्फत त्या ठिकाणी येईल त्याच्यात आपण काही हे करू शकत नाही संस्था पण संस्था जी जी मदत असेल ती नक्कीच त्यांना मदत करेल त्याच्याबद्दल कुठेही काही अडचण नाही प्रामाणिकपणे त्या सेवेमध्ये उतरला त्यानेही वडिलांच्या पावलावर कॉल पावल ठेवून दादांची प्रामाणिकपणे सेवा केली दादांबरोबर तो सतत राहिला हेही आम्हाला माहिती होतं आणि तो एक आमचा परिवाराचा घटक होता परिवाराचा सदस्य होता म्हणून नक्कीच कुठं ना कुठंतरी एक आमच्यातला सदस्य कमी झाला ती उणीव आम्हाला आहे आणि त्या निमित्ताने कुठंतरी आपल्याला त्याने जे केलेलं आहे त्याला आपल्याला कुठंतरी न्याय द्यायचा या उद्देशाने संस्थेने परिपूर्णपणे त्यांच्याशी जी जी मदत करता आली ती सगळी मदत केली विद्यालयातील प्रत्येक कर्मचारी माणसपर्यंत विमा करत हा माझा माझेही मिश्रांनी विमा लागला होता परंतु काही अडचणीमुळे माझ्या मिश्रांनी माझ्या मिश्रांना विमा रक्कम मिळाली नव्हती अशा अनेक अडचणी आल्या होत्या अशा वेळी माझ्या संस्थेचे अध्यक्ष माननी साहेब राऊत यांनी मुलावर मदत केली होते मला विम्याची रक्कम मिळा मिळवण्यासाठी व्यक्तिगत प्रयत्न केला आज मी विम्याची रक्कम पन्नास लाख रुपयावरील खरगोस रक्कम मिळालेली आहे माझ्या कटरी माझ माझ्या पदवी लोन मिळत आहे गरी गरीब वर्णनंतर पालन पोषण मी शिक्षण जबाबदारी माझ्या वेळेस